इंडिया आघाडीचा निवडणूक आयोगावर धडक मोर्चा. निवडणूक आयोगाकडून फक्त 30 नेत्यांनाच भेटीची परवानगी. कर्नाटक, बिहार आणि महाराष्ट्र निवडणूक आयोगाची राहुल गांधींना नोटीस. मतचोरीच्या आरोपासंदर्भात 10 दिवसात शपथपत्राचे निर्देश. दिल्लीतील इंडिया आघाडीच्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाच्या कार्यालयाबाहेर बॅरिकेडिंग. संसद परिसरातही मोठा पोलीस बंदोबस्त तैनात. अमोल कीर्तीकरांची लोकसभेची जागा भाजपने चोरली, संजय राऊतांचा आरोप. 50 ते 60 मतदारसंघांमध्ये घोटाळा झाल्याचा राऊतांचा दावा. सिंधुदुर्गात भुसारी दुकानाला भीषण आग. आगीमध्ये संपूर्ण दुकान जळून खाक. दुकानातील फ्रीजने पेट घेतल्याने आग लागल्याचं समोर, तर लाखो रुपयांचं नुकसान. राज्यभरात आज ठाकरेंचं सरकार विरोधात जन आक्रोश आंदोलन. भ्रष्ट मंत्र्यांमुळेच राज्याची बदनामी होण्याचा आरोप. मुंबईच्या आंदोलनात उद्धव ठाकरे देखील सहभागी. दादरमधील कबूतरखान्यावर बीएमसीकडून पुन्हा ताडपत्री. आंदोलकांनी हटवलेली ताडपत्री पुन्हा लावली. कबूतरखाना परिसरात पोलिसांचा बंदोबस्त. पुण्यातील श्री क्षेत्र भीमाशंकर येथे पहाटेपासूनच भाविकांची रीघ. आज तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. बुलढाणा जिल्ह्यातील 7ही आगारात नादुरुस्त बसेस, प्रवाशांचा जीव धोक्यात, तर नादुरुस्त बसेस हटवण्याची मागणी. अमरावतीत परतवाडा मार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य. जीवघेण्या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त. सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप. रस्ते सुस्थितीत करा, नाहीतर 15 ऑगस्टला आंदोलन करण्याचा इशारा.